जय भीम, lal salam तरुण मित्र मैत्रिणींनो. मी Naseer Shaikh, DYFI, Democratic Youth Federation of India या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे. येत्या 3 ऑगस्टला Parbhani या ठिकाणी आपल्या DYFIचं जिल्हा अधिवेशन होत आहे. DYFI हे तरुणांचे जे काही शिक्षण आणि रोजगाराचे जे प्रश्न असतात, त्यासाठी एक दबाव गट म्हणून ही संघटना काम करत असते. या संघटनेमध्ये आपण काम करण्यासाठी सामील व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी असलेले शिक्षणाच्या ज्या ज्या समस्या आहेत किंवा जे रोजगाराच्या समस्या आहेत, त्यावरती ते ही संघटना काम करते. पण याशिवाय इथले जे स्थानिक प्रश्न आहेत, त्या स्थानिक प्रश्नावरती सुद्धा काम करते आणि इव्हन तरुणांचे जे करिअर मार्गदर्शनाच्या अनुषंगाने असेल, करिअरच्या दृष्टीने जे जे महत्त्वाचे उपक्रम आहेत, ते सुद्धा ही संघटना राबवत असते. आपलं हे Parbhani जिल्हा अधिवेशन, पाचवं Parbhani जिल्हा अधिवेशन 3 ऑगस्टला Parbhani ला होत आहे. आपण सर्वांनी त्यात सामील व्हावं अशी परत एकदा कळकळीची विनंती.